आज आम्ही तुम्हाला अभिनेत्री sulakshana pandit यांच्याबद्दल काही खास गोष्टी सांगणार आहोत. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे sulakshana pandit यांचा जन्म 1954ला एका प्रतिष्ठित संगीत कुटुंबात झाला. त्या दिग्गज शास्त्रीय गायक पंडित जसराज यांच्या भाची होत्या. सुलक्षणा यांचे बंधू जतीन ललित ही प्रसिद्ध संगीतकार जोडी आहे. दुसरी गोष्ट म्हणजे sulakshana pandit यांनी वयाच्या 9व्या वर्षापासून गायनाला सुरुवात केली होती. 1967ला त्यांनी पार्श्वगायनाला सुरुवात केली. संकल्प चित्रपटातील तू ही सागर है तू ही किनारा या गाण्यासाठी त्यांना सर्वोत्कृष्ट पार्श्वगायनासाठी फिल्मफेअर पुरस्कार मिळाला होता. तिसरी गोष्ट म्हणजे गायनासोबत sulakshana pandit यांनी अभिनय क्षेत्रातही महत्त्वाचं योगदान दिलं. त्यांनी अभिनेता संजीव कुमार यांच्यासोबत उलझन आणि संकोच या चित्रपटांमध्ये काम केलं. सुलक्षणा यांची बॉलिवूड कारकीर्द संगीत आणि अभिनय या दोन्ही क्षेत्रात विस्तारलेली होती. चौथी गोष्ट म्हणजे कारकिर्दीत मिळालेल्या यशानंतरही त्यांचं वैयक्तिक आयुष्य फार काही खास नव्हतं. त्यांनी कधीच लग्न केलं नाही. संपूर्ण आयुष्यभर त्या एकट्या राहिल्या. सुलक्षणा यांचं संजीव कुमारसोबत अफेअर होतं, मात्र ही प्रेमकथा अधुरीच राहिली. त्यामुळे त्यांच्या आयुष्यावर गंभीर परिणाम झाला. पाचवी गोष्ट म्हणजे 6 नोव्हेंबर 1985ला संजीव कुमार यांचं निधन झालं आणि 6 नोव्हेंबरला त्याच तारखेला 40 वर्षांनी sulakshana pandit यांचं निधन झालं. हा एक दुर्मिळ योगायोग म्हटला जात आहे. संजीव कुमार यांनी लग्नाला नकार दिल्यानंतर sulakshana pandit यांच्या आयुष्यावर गंभीर परिणाम झाला होता. त्या बॉलिवूडमधून बाहेर पडल्या. त्यांना विविध आजारांनी ग्रासलं, तसंच त्यांना आर्थिक अडचणींचाही सामना करावा लागला. त्या गेल्या काही काळांपासून खूप आजारी होत्या. 16 वर्षांपासून तर त्या अंथरुणावर होत्या. त्यांचा शेवट खूपच दुर्दैवी झाला. सुलक्षणा यांच्या या निधनानं चित्रपट आणि संगीत क्षेत्रात कधीही भरून न निघणारी पोकळी निर्माण झाली आहे. तर मग तुम्हाला sulakshana pandit यांची कोणती भूमिका किंवा गाणं लक्षात आहे हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा. तुम्हाला sulakshana pandit यांचं तू ही सागर है तू ही किनारा हे गाणं आठवतंय का हे कमेंटमध्ये सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.